सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर देत असलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बारामती. आवक सहाशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक अकरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार त्रेपन्न रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक पाच हजार तीनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार बारा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक बारा क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक आठ हजार नऊशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. आवक सात हजार एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फुले भाजीपाला मार्केट. आवक तीन हजार पाचशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक सातशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये.